शासकीय मैदानावर प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. उपविभागीय अधिकारी प्रकाश राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी।
पथकाचं निरीक्षण करण्यासाठी प्रजासत्ताक दिनी येथील उपविभागीय अधिकारी प्रकाशजी राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. मित्रांनो, 26 जानेवारी 1950ला भारत हा प्रजासत्ताक देश झालेला आहे. तेव्हापासून आजपर्यंत 70 वर्षामध्ये संविधान लागू झालेलं आहे. त्याआधी 26 नोव्हेंबर 1949 रोजी या संविधान स्वीकारलं गेलं आणि 26 जानेवारी 1950 पासून त्याची अंमलबजावणी झाली आहे. त्यावेळेसपासून भारत एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजे लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे. हा अधिकार.
भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 पासून मिळालेला आहे. त्या दिवसापासून आपल्या देशामध्ये प्रजासत्ता सुरू झालेली आहे. म्हणजे 26 जानेवारी 1950 पासून भारत स्वाधीनता झालेला आहे, म्हणून हा प्रजासत्ताक दिन म्हणून मानला जातो. त्याला आपण गणराज्य दिवस म्हणून सुद्धा साजरा करतोय. या पथकाचं निरीक्षण झाल्यानंतर त्यानंतर SPM हायस्कूलचा NCCचं पथक, विवेकानंद हायस्कूलचा RFPचं पथक, त्यानंतर नगरपालिकेचं अग्निशमन गाडी,
ध्वजारोहणानंतर पथसंचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. या ध्वजारोहण कार्यक्रमाला आमदार गोकुलवार, माजी आमदार वामनराव कासावार, नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे व इतर मान्यवर उपस्थित होते.
किरणजी बुजवणे शिक्षण प्रसारक मंडळाचे शारीरिक शिक्षक, त्यानंतर अतिशय शिस्तीमध्ये समोर पोलिसांचं पथक आहे. पोलिसांचं पथक या सन्माननीय पाहुण्यांना मानवंदना देत आहे. मित्रांनो, देशाचा अस्मितेचा राष्ट्रध्वज या राष्ट्रीय सणाच्या दिवशी अतिशय सन्माननीय ते फडकवल्या गेलेलं आहे. त्यानंतर NCCचं पथक आहे. हे पथक सुद्धा अतिशय जोशपूर्ण रीतीने मानवंदना देत आहे. हे आपल्या देशाचं भवितव्य आहे. या तरुणांकडे पाहून प्रत्येक नागरिक हा आश्वस्त होत आहे की या देशाचं भवितव्य उज्ज्वल आहे. ज्या पद्धतीचे तरुण, या पद्धतीचे शूर जवान जर आपल्या देशात असतील तर विदेशातली कोणतीही शक्ती, देशातील विघातक शक्ती डोळे वटारून पाहण्याची त्यांच्यामध्ये क्षमता राहणार नाही, हेच या पथसंचलनामधून दाखवत आहे. त्याही दृष्टीने प्रजासत्ताक दिन हा आपल्या शौर्याचं, आपल्या धाडसाचं प्रदर्शन करणारा दिवस आहे. भारत आज जगातल्या मोजक्या देशामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. भारताची सामरिक शक्ती ही संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेणारी सामरिक शक्ती आहे.
भारताचं नौदल, भूदल हे जगाचं सर्वोत्तम भूदल म्हणून गणल्या जाते. यामध्ये जेवढी क्षमता आहे प्रत्यक्ष युद्ध करण्याची, ती क्षमता देशातल्या फक्त मोजक्या देशामध्ये आहे. आणि या अशा पथसंचलन करणाऱ्या या जवानांच्या, या युवकांच्या कडे पाहून ते आपल्याला निश्चितच वाटते की आपला देश हा अतिशय मजबूत आहे, या देशाचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. तंबाखू, जर्दा, खर्रा आणि धूम्रपान यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारचा तंबाखू नियंत्रण कायदा 2003 ची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझे आधिपत्याखालील सर्व आरोग्य संस्था ही माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव आणि माझा महाराष्ट्र राज्य तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन. करा सुदृढ हृदयाचा स्वीकार, द्या तंबाखूला नकार. बोलो भारत माता के, बोलो भारत माता के. श्वेता देवराव चव्हाण या आले असतील तर द्वितीय क्रमांक बक्षीस इथे देण्यात यावं. यानंतर पदक मिळवलेल्या या विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून याचं स्वागत करूया आपण. हा सर्व विद्यार्थ्यांनी थांबायचं आहे, परत पुन्हा तुम्हाला बक्षीस मिळणार आहे. त्यानंतर लोकमान्य आणि सुशंगाच्या विद्यार्थ्यांनी जाऊ नये.
द्वितीय क्रमांक आलेले आहे जनता विद्यालय वणी. हा, अर्पित मोहरले. त्यानंतर श्वेता चव्हाण, अतिशय चांगली कामगिरी करणारे स्केटिंग स्पर्धेमधले सायाम इस्माईल खान पठाण, सुरैया बेटा. हा, करिश्मा शेख रहीम फुटबॉलपटू, ती जर आली.
आपला हा राष्ट्रीय सण साजरा करण्यासाठी आणि आपला उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे मी आभार मानतो. या ठिकाणी पोलीस प्रशासन त्यांचे प्रमुख माननीय SDPO Lagare साहेब उपस्थित झालेत. आपल्या वणी शहराचे प्रथम नागरिक माननीय तारेंद्रजी बोर्डे या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचे मी महसूल प्रशासनाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी हा राष्ट्रीय सण व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी आमच्या कार्यालयातील सर्व कर्मचारी, शिपाई, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी अतिशय मेहनत घेतली आणि नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी वणी शहरातील सर्व शाळा या ठिकाणी उपस्थिती लावून दिली.